माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
काल दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस रोजी गोल तालीम संघाचे संस्थापक हिंदुत्ववादी सामाजिक कार्यकर्ते योगेश पिरचंद सलगर, मंदार चितापुरे, नागराज गुडदौर, अंबादास दलशिंगे, नाना देवकर यांनी आपल्या संस्थेचे प्रमुख पदाधिकारी व मित्रमंडळी समवेत शिवसेना शिंदे गटामध्ये जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे व संजय सरवदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे गट नवी मुंबई जिल्हाप्रमुख व solapurमध्ये विधानसभेचे प्रभारी विजय शेठ चौगुले व शिवसेनेचे संपर्क प्रमुख शिवाजी सावंत सर, महाराष्ट्राच्या प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये श्री छत्रपती रंगभवन येथील मेळाव्याप्रसंगी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी त्या सर्वांना पुढच्या राजकीय वाटचालीसाठी चाटी गल्ली कापड व्यापारी श्री नंदकुमार झंवर, दीपक मुत्ता, महादेव स्वामी, सतीश आनंदकर, सूरज भोसले, नरेश गडगी यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.